अर्ज भरलाय आणि कुठल्या पक्षाकडून भरलाय, बोला.
मी शेखर सोमनाथ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे खरसुंडी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण पडलेला आहे. या खरसुंडी जिल्हा परिषद गटातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
कोणत्या पक्षाकडून?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून.
पंचायत समितीला?
पंचायत समितीला सौ मयुरीताई रोहित भांगे यांचा खरसुंडी पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
काय शेवटपर्यंत लढणार आहे का?
100% लढणार आहे.
कोणता मुद्दा किंवा कोणता अजेंडा घेऊन मतदारांपर्यंत?
तालुक्यातील सर्वात विकसित, सर्वात अविकसित खरसुंडी जिल्हा परिषद गट मानला जातोय. खरसुंडी जिल्हा परिषद गट गेली 30 वर्ष असून खरसुंडी जिल्हा परिषद गटाला नुसतं खरसुंडीचं नाव आहे, पण आजपर्यंत खरसुंडीचा उमेदवार नव्हता. मी आज पहिला 30 वर्षातला उमेदवार आहे खरसुंडी गटातला. त्यामुळे मी ताकदीनं लढणार, म्हणजे 101% लढणार आहे. आणि जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत आणि खरसुंडी तीर्थक्षेत्र लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. या खरसुंडी तीर्थक्षेत्राला सर्व नेत्यांनी आजपर्यंत बगल दिलेली आहे. खरसुंडी गाव हे मोठं व्हावं हे कुणालाच वाटत नाही. यायचं देवाला आणि जायचं एवढंच ह्या पुढाऱ्यांचं, नेत्यांचं चालू आहे. खरसुंडी गाव पूर्ण अविकसित करायला हे सर्व पुढारी भाग आहे. त्यामुळे खरसुंडी गावाचा नावलौकिक देशभर आहे. अजून कसा नावलौकिक होईल आणि खरसुंडीला सेवा सुविधा कशा पुरवल्या जातील आणि सर्व खरसुंडी, चिंचाळे, वलवण, घाणंद, मिटकी, तळेवाडी, गोमेवाडी, हिवतड, नेलकरंजी, दावडवाडी, आवटेवाडी, गुलेवाडी, तनपुरवाडी, कानकत्रेवाडी, काळेवाडी ही सर्व जी 18 गावं आहेत, मिटकी, ह्या सर्व गावां म्हणजे कसं आहे, नुसतं रस्ते, पाणी, वीज ही काय सरकार देते, बाकीचं काय आहे की नाही. मुलांसाठी शैक्षणिक लायब्ररी असू द्या, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असू द्या, बचत गटांना महिलांना वेगवेगळ्या सुविधा, अशा विविध प्रश्न आहेत. आम्ही जोमाने हे सगळे प्रश्न घेऊन या निवडणुकीत ताकदीने लढतोय.
जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत?
खरसुंडी जिल्हा परिषद गटात सर्वात महत्त्वाचा बेरोजगारीचा, तरुणांना नुसतं त्यांचा मतासाठी वापर करायचा, झेंडा घेऊन त्यांना फिरवायचं, झेंडा घ्यायचा त्यांचा कार्यकर्त्याने ह्यांचा झेंडा घ्यायचा, परत त्या कार्यकर्त्याचा 5 वर्ष कोणी बघत नाही. आम्ही मोजकेच कार्यकर्ता आहे. आम्ही कोणत्याही कार्यकर्त्याचा वापर घेऊन फेकून द्या ही आमच्याकडे भावना नाही. आम्ही कार्यकर्त्याला सरळ सांगतो, येऊ नका, मतात रूपांतर करा, तुझं काम रातच्या 12ला घेऊन ये. पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, पोलीस स्टेशन असो, तहसील ऑफिस असो, कुठलंही काम घेऊन ये. मी कुठल्या नेत्याकडे जात नाही, काही नाही. मी स्वतःच नेता आणि स्वतःच कार्यकर्ता आहे. मी स्वतः कलेक्टरला फोन करतोय, तहसीलदार प्रांतांना, PI, DYSP, सगळी कामं मी स्वतः करतोय. आपली कामं प्रामाणिक, पारदर्शी आहेत, त्यामुळे कुठल्या नेत्याकडे जायची गरज नाही, सर्व आपलं पारदर्शी आहे.
निवडणुकीमधील आपला महत्त्वाचा अजेंडा काय राहील?
खरसुंडी जिल्हा परिषद गट सुजलाम सुफलाम करणं हाच महत्त्वाचा अजेंडा. धन्यवाद.